नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर आज आपण बोलणार आहोत एका अगदी जवळच्या विषयावर, तो म्हणजे आजच्या काळातील पॅरेंटिंग म्हणजेच पालकत्व आणि त्यात येणाऱ्या नवीन चिंता. पूर्वीच्या काळी लहान मुलं खेळायची मातीमध्ये, कुठेही झाडावर चढायची, सायकलवर रमतगमत फिरायची. पण आजच्या मुलांचं जग फार बदललं आहे. आता त्यांचं बालपण भरलेलं आहे ते म्हणजे मोबाईल, टॅबलेट आणि टी व्ही स्क्रीनने. आणि सगळ्यात मोठी चिंता म्हणजे स्क्रीन टाईम. अनेक पालक विचार करतायत की आमचं बाळ मोबाईलवर खूप वेळ घालवतंय, पण काय करू, त्याला गुंग ठेवायचं असेल तर मोबाईल द्यावाच लागतो. पण लक्षात ठेवा, जास्त स्क्रीन टाईममुळे मुलांच्या डोळ्यावर, मुलांच्या झोपेवर, लक्ष केंद्रित करण्याच्या क्षमतेवर खूप वाईट परिणाम होऊ शकतात. दुसरी चिंता म्हणजे यापेक्षाही मोठा धोका आहे, सोशल मीडियाचा. थोडीशी मोठी मुलं जेव्हा इंस्टाग्राम, यूट्यूब किंवा इतर प्लॅटफॉर्म्सवर जातात तेव्हा त्यांना दिसतं ते फक्त ग्लॅमरस, फिल्टर लावलेलं परिपूर्ण आयुष्य. पण हाच चमकदार मुखवटा त्यांच्या मनात तुलना, न्यूनगंड आणि आत्मविश्वासाचा अभाव निर्माण करत असतो. कधीकधी ही नाजूक भावना त्यांना नैराश्याकडेही घेऊन जाऊ शकता. आपल्या पालकांसमोर प्रश्न उभा राहतो की या डिजिटल वादळातून आपल्या छोट्याशा कळीचं, आपल्या मुलांचं रक्षण कसं करायचं? तर उत्तर अगदी साधं आहे. पालक म्हणून आपणच त्यांचे पहिले रोल मॉडेल. जर आपण सतत मोबाईलमध्ये हरवलेले असू तर मुलांनी आपल्या शब्दांवर नाही तर आपल्या कृतींवर विश्वास ठेवायचा आहे. दुसरं म्हणजे स्क्रीन फ्री फॅमिली मोमेंट्स तयार करणं. जेवताना, गप्पा मारताना, झोपण्यापूर्वीच्या गोड कहाण्या, गाणी सांगताना मोबाईल बाजूला ठेवणं. तिसरं आणि महत्त्वाचं म्हणजे मुलांना जगण्याचे खरे रंग दाखवणं. बाहेरची मोकळी हवा, बाहेरचा निसर्ग, खेळाची धमाल, पुस्तकांचा सुगंध, रंगपेटीची उधळण, म्युझिकचा सुरेल गंध, हे त्यांचे अनुभव त्यांचं बालपण संपन्न, सर्जनशील आणि आनंदी बनवतात. होय, पालक म्हणून आज आपल्यावर जबाबदारी खूप मोठी आहे. आधीच्या पिढ्यांपेक्षा आव्हानेसुद्धा वेगळे आहेत. पण एक गोष्ट कायम तीच आहे, ती म्हणजे आपलं प्रेम, आपली साथ आणि आपला संयम. म्हणूनच पालकांनो, मुलांना स्क्रीनपेक्षा आपला वेळ, आपलं लक्ष आणि आपली साथ द्या. कारण शेवटी त्यांना सर्वात जास्त हवं असतं ते म्हणजे आई वडिलांचं प्रेम. जर तुम्हाला ही माहिती आवडली तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.